उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज ऊंची है ये पार।
लोकक्रांती सेनेचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय सन्माननीय श्री गणेश शेलार यांचे चिरंजीव चिरंजीव हिमांश यांना वाढदिवसाच्या लोकक्रांती सेनेकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मुड़ के ना देखो दिलबरो दिलबरो.
बातमी आहे धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर शहरातून. गुजरातकडून महाराष्ट्रात गुटख्याची तस्करी सुरू असल्याची माहिती निरीक्षक के के पाटील यांना मिळाली होती. त्यांनी सहकार्यांना आदेश दिल्यावरून शहादा फाटा व शिरपूर शहादा रस्त्यावर वेगवेगळ्या ठिकाणी सापळा रचला. त्यात मालट्रक युपी सत्तर जी टी शून्य दोनशे एकवीस, अशोक लेलँड वाहन एम एच अठरा बी झेड शून्य सातशे अठ्ठावीस जी जे बारा ए यू अठ्ठ्याण्णव शहाण्णव व मालट्रक जी जे सत्तावीस एक्स शहात्तर ऐंशी जप्त करण्यात आले. या वाहनांची झडती घेतली असता फिलिंग चंदन स्वीट सुपारी, ईगल हुक्का शिशा तंबाखू, होला हुक्का शिशा टोबॅको, विमल पान मसाला, A one tobacco, V N tobacco असा महाराष्ट्रात विक्रीसाठी प्रतिबंधित असलेला गुटखा जप्त करण्यात आला. या कारवाईत संशयित नंदलाल सीताराम पाटील, राहणार कर्ले, तालुका शिंदखेडा, क्लीनर प्रदीप दगा सोनोने, वय वर्ष चोवीस, राहणार कर्ले, तालुका शिंदखेडा, चालक शादाब अब्दुल हनीफ, वय वर्ष अठ्ठावीस, उत्तर प्रदेश, क्लीनर मोहम्मद जिशान अब्दुल हनीफ, वय वर्ष तेवीस, चालक सरवार खान मोमीन खान, वय वर्ष बेचाळीस, राहणार अहमदाबाद, चालक साहेब अहमद असीन अहमद, वय वर्ष चाळीस, उत्तर प्रदेश यांना अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक के के पाटील, उपनिरीक्षक सुरेश सोनवणे, छाया पाटील, हेमंत खैरनार, संदीप दरवडे, गणेश कुटे, रोशन निकम, डीबी पथकाचे हवालदार ललित पाटील, रवींद्र आखडमल, योगेश दाभाडे, विनोद आखडमल, गोविंद कोळी, मनोज दाभाडे, प्रशांत पवार, भटू साळुंखे, सचिन वाघ, मनोज महाजन, आरिफ तडवी, विजय पाटील, प्रमोद इशी, राजेंद्र रोकडे, गोपाल माळी, मोहन सूर्यवंशी, रवींद्र महाले, होमगार्ड मिथुन पवार, राम भील, चेतन भावसार, शरद पारधी आदींनी केली.
उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज ऊंची है ये पार।
लोकक्रांती सेनेचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय सन्माननीय श्री गणेश शेलार यांचे चिरंजीव चिरंजीव हिमांश यांना वाढदिवसाच्या लोकक्रांती सेनेकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मुड़ के ना देखो दिलबरो दिलबरो.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.